अतिवृष्टीनं उद्ध्वस्त झालेल्या शेतकऱ्यांना महाराष्ट्र सरकारनं केवळ हेक्टरी 8,500 रुपये मदत जाहीर करताच संतप्त आरपीआय आठवले गटनं आज पंढरपूर सांगोला मार्गावरील कासेगाव चौथा मैल इथं ठिय्या देत रास्ता रोको आंदोलन छेडले. हे काही मदत नाही, ही महाराष्ट्रातल्या शेतकऱ्यांची थट्टा आहे, अशा संतप्त घोषणा देत शेकडो कार्यकर्त्यांनी सरकारच्या भूमिकेचा निषेध केला. यामध्ये विविध ठोस मागण्या करण्यात आल्या. शेतकऱ्यांच्या सातबारा उतार्यावरून नुकसान शून्य दाखवणं थांबवावं, एकरी 50,000 रुपये नुकसान भरपाई तात्काळ द्यावी, वाहून गेलेली जनावरे, घरे, रस्ते, उद्योग यांची प्रत्यक्ष पंचनाम्यादरम्यान आधारित नुकसान भरपाई मिळावी, फळबागांसाठी एकरी 1 लाख रुपये मदत द्यावी, ऊस उत्पादक शेतकऱ्यांना FRP मधील 15% कपात रद्द करावी अशी ठाम मागणी करण्यात आली आहे. याशिवाय अतिवृष्टीमुळे झालेल्या मृत्यूला सरकारनं केवळ वाहन गेलं म्हणून दुर्लक्षित करत आहेत अशी टीका करत आंदोलकांनी जशी विमान अपघातामध्ये प्रत्येकी 1 कोटी रुपये मदत दिली जाते तशीच मदत अतिवृष्टीत मृत्यू पावलेल्यांच्या कुटुंबियांना द्यावी अशी जोरदार मागणी केली. शेतमजूर व बिगारी लोकांनाही याच पद्धतीनं समाविष्ट करावे असंही आम्ही स्पष्ट केलेलं आहे. हेक्टरी 8,500 रुपयात नांगरपाळी, बी, मजुरी, पेरणी कशी होणार? सरकार कुठल्या वास्तवात जगतंय असा थेट सवाल आंदोलनात सहभागी झालेल्या शेतकऱ्यांनी केले. महाराष्ट्र हे केंद्र सरकारला सर्वाधिक महसूल देणारं राज्य असूनही केवळ राजकीय फायद्यासाठी बिहारसारख्या राज्यातील 75 लाख महिलांच्या खात्यात 10,000 रुपये जमा केले गेले असा आरोप करत आंदोलकांनी केंद्र सरकारवरही ताशेरे ओढले. आरक्षण, भरती आणि खाजगीकरणावर संताप व्यक्त. सरकारी नोकर भरती अनेक वर्षापासून थांबलेली असून SC, ST, OBC व भटक्या जाती जमातींसाठी राखीव असलेल्या लाखो पदांची भरती त्वरित करावी अशी जोरदार मागणी यावेळी करण्यात आली आहे. याशिवाय खाजगीकरण व कंत्राटी पद्धतीला आळा घालावा किंवा त्यात आरक्षण लागू करावं असा स्पष्ट इशारा आंदोलनकर्त्यांनी दिला. कार्तिकी एकादशीला महापूजा रोखण्याचा इशारा. सर्व मागण्या मान्य न झाल्यास येणाऱ्या कार्तिकी एकादशीला उपमुख्यमंत्र्यांना विठ्ठल रुक्मिणीची महापूजा करू दिली जाणार नाही असा रोषपूर्ण इशारा आरपीआय आठवले गटकडून देण्यात आला. 1997 साली मनोहर जोशी यांना पाऊल ठेवू दिलं नव्हतं, तोच इतिहास आम्ही पुन्हा घडवू असं सांगत आंदोलनकर्ते आक्रमक मूडमध्ये होते. या आंदोलनात आरपीआय नेते आप्पासाहेब जाधव, बाळासाहेब कसबे, कुमार भोसले, युवक नेते अमित बाळासाहेब कसबे, संतोष पवार, योगेश भैया साहेब जाधव, रजनीकांत शिंदे, अण्णासाहेब कांबळे आदींसह असंख्य कार्यकर्ते मोठ्या संख्येनं सहभागी झाले होते.